आनंदाची गणेशोत्सव. एकदा गावात देशमुख कुटुंबात खूप आनंद होता, कारण गणेशोत्सव आला होता. बाबांनी सुंदर मातीचा गणपती बाप्पा घरात आणला. आईने फुलांनी आणि दिव्यांनी घर सजवलं. लहान आरव आणि त्याची बहीण मीरा दोघं मिळून मोदक बनवायला मदत करत होते, बाप्पांचे आवडते गोड पदार्थ. त्यांनी रंगीत कागदांनी सजावट करून खोली सुंदर बनवली. सायंकाळी आरतीची वेळ झाली तेव्हा सगळे एकत्र बसले. गाणी, टाळ्या आणि भक्तिभावाने घर भरून गेलं. शेजारी पण आले आणि सगळं वातावरण आनंदी झालं. 10 दिवस पूजा, आरती आणि प्रसाद असं चाललं. शेवटच्या दिवशी सगळे नदीकाठी गणपती विसर्जनासाठी गेले. सगळे जोरात म्हणत होते, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आरवने हळूच पाण्याकडे पाहत म्हटलं, बाप्पा, पुढच्या वर्षी पुन्हा या ना. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. संदेश: सण हे आपल्याला एकत्र आणतात आणि प्रेम व आनंदाने घर भरून टाकतात.